नमस्कार मित्रांनो, फडणवीसांच्या एका वाक्याने नवनीत राणा यांच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले. नवनीत राणांचे डोळे पाणावले. नेमकं फडणवीस असं काय बोलले की नवनीत राणा या भर सभेमध्ये रडू लागल्या, तेच आपल्याला जाणून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आलेले आहे आणि अमरावती येथे त्यांचा दौरा आहे. अमरावती येथे टेक्स्टाईल पार्कचं ई भूमिपूजन नरेंद्र मोदींच्या हस्ते आज होणार होतं. वेगवेगळ्या योजनांचं उद्घाटनही या निमित्ताने होणार होतं. खरं तर या सगळ्या गोष्टींना पार्श्वभूमी होती ती म्हणजे PM Vishwakarma योजनेची वर्षपूर्ती आणि याच वर्षपूर्तीनिमित्त नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रात आलेले होते आणि आल्यानंतर वेगवेगळ्या उद्घाटनं आणि वेगवेगळी भूमिपूजनं आज त्यांच्या हस्ते होणार होती. त्यातीलच एक महत्त्वाचं भूमिपूजन अमरावती जिल्ह्यासाठी प्रचंड मोठं असणारं भूमिपूजन ते म्हणजे अमरावती टेक्स्टाईल पार्क. आणि याच भूमिपूजनाच्या वेळेला देवेंद्र फडणवीसांचं भाषण सुरू झालं आणि या भाषणामध्ये त्यांनी या टेक्स्टाईल पार्कच्या संमतीमध्ये नवनीत राणांचं किती मोठं योगदान आहे हे त्यांनी भाषणातून सांगितलं. खरं तर नवनीत राणांनी या सगळ्या गोष्टींचा प्रचंड मोठा पाठपुरावा त्या खासदार असताना केला असा उल्लेख फडणवीसांनी करताच नवनीत राणा यांच्या डोळ्यांमध्ये अश्रू तरळले. त्यानंतर नवनीत राणांना जेव्हा पत्रकारांनी विचारलं तेव्हा त्यांनी हे आनंदाश्रू आहे असं सांगितलं. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.